माहीत नसलेले अण्णाभाऊ साठे या विषयावर खरं तर अनेक दिवसापासून मी वेगवेगळ्या अण्णाभाऊंच्या गोष्टी सांगतोय आणि आपण त्याला सगळे अत्यंत चांगला प्रतिसाद देतात. मला अनेक फोनही आले, त्याबद्दल खरं तर सगळ्यांचा मी आभार मानतो. यानंतर आणखी एक सिरीज मी खरं तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी यावर करणार आहे. त्याआधी या जे आपले पॉडकास्टिंग चालू आहे त्यातला जो शेवटचा भाग आहे अण्णाभाऊंविषयीचा, हा शेवटचा भाग आपल्यासमोर मी या ठिकाणी मांडणार आहे. एकदा असाच नागपूर मुक्कामी अण्णाभाऊंना कलापथकाचा कार्यक्रम ठेवला गेलेला होता. त्यांचे निमंत्रण अण्णाभाऊंनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दिले. त्यावेळी तुकडोजी महाराजांच्या शिष्यांनी तुम्ही या शाहिरीच्या व तमासगिरीच्या तमाशाला जाऊ नये अशी गळ घातली. परंतु तुकडोजी महाराजांनी सर्व बंधने झुगारून अण्णाभाऊंच्या कार्यक्रमाला पहिल्या रांगेत हजर झाले. अण्णाभाऊंचा कार्यक्रम अगदी रंगात आला होता. दीड दोन तास झाले. त्यावेळी तुकडोजी महाराज अचानक उठले व त्यांनी स्टेजवर जाऊन माईक हातात घेतला व लोकांना उद्देशून म्हणाले, आम्ही मेलेल्या माणसाच्या मढ्यावर रडत असतो, परंतु ही मंडळी जिवंत माणसांच्या मढ्यावर लढत आहेत. ते पुढे असंही म्हणतात, मी भजन गातो, ते मेलेली मढे उकरून काढीत राहावे तसे आहे. या कलापथकात जिवंतपणा आहे. अण्णाभाऊंनी न शिकलेले असूनही त्यांच्यावर शारदादेवी प्रसन्न आहे. कला ती झोपडीत जन्मते, राजमहालात दुसऱ्याचं रक्त पिणारे ढेकून जन्म घेतात. माझ्या शंभर कीर्तनापेक्षा अण्णाभाऊंचा एकच कार्यक्रम प्रबोधन घडवण्यासारखा पुरेसा आहे. अशा प्रकारे अण्णाभाऊंच्या कलागुणांना एका राष्ट्रीय संतापासून मिळाले हे मोठं प्रशस्तीपत्रकच होतं. अशा प्रतिभासंपन्न लेखक, विचारवंत, प्रचारकी साहित्य लिहितो अशी त्यांच्यावर टीका सुरू केली म्हणून दुर्लक्षित ठेवलं गेले. एकंदर भारतामध्ये आपल्याकडे कलावंतांची कदर केली जात नाही हेच खरे. ज्या राष्ट्रावर सूर्य कधी मावळत नव्हता अशा इंग्लंड देशाची ओळख म्हणून शेक्सपियर या कलावंतांच्या नावाने तो देश ओळखला जातो. जागतिक अप्रगत देश अशा रशियाचे नाव काढले की आपल्या पुढे टॉलस्टॉय या विचारवंतांचे नाव पुढे येते. आपल्या भारत देशामध्ये सुद्धा अनेक कलाकार होऊन गेले, परंतु त्यांची कदर झालीच नाही. भारतात अण्णाभाऊंच्या साहित्याची किंमत हवी तशी कळलीच नाही, परंतु साता समुद्राकडे असणारा प्रगत देश रशियाने अण्णाभाऊंच्या साहित्याची खऱ्या अर्थानं कदर केली. अण्णाभाऊंच्या चित्रा कादंबरीवर सुलतान ही कथा तसेच स्टॅलिनग्राडचा पोवाडा हे त्या काळी रशियाला जाऊन पोहोचले होते. म्हणून त्या ठिकाणी आकाशवाणीवर अण्णाभाऊ साठेंचे मराठीत भाषण व ब्राझील येथे अर्धपुतळा दिसू लागला आहे. रशियाची राजधानी मॉस्को येथे अण्णाभाऊंनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा सादर केला आणि तो साता समुद्रापार छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा नेणारे अण्णाभाऊ हे सर्वप्रथम ठरतात.
म्हणूनच अण्णाभाऊंविषयी प्रचंड आस्था आम्हा सर्वांना आहे आणि अण्णाभाऊंच्या ह्या वेगवेगळ्या कथा सांगण्याचा योग या निमित्तानं आज मला मिळाला आणि आपण तो सर्वांनी व्यवस्थितपणे ऐकून घेतला. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, अण्णाभाऊंचं साहित्य जिवंत आहे, तुमच्या आमच्यातलं साहित्य आहे, ते प्रत्येकाने वाचलं पाहिजे. धन्यवाद.